दोन व्यक्तींना एकत्रितपणे बाहेर जाताना लोकांनी पाहिलं, काही साक्षीदारांनी पाहिलं आणि त्या दोनपैकी एक व्यक्तीचा नंतर खून झाला असं लक्षात आलं आणि त्याच्यासोबत जो दुसरा व्यक्ती होता तो दुसरा व्यक्ती हा फरार झाला. तर तो दुसरा व्यक्ती जो त्या मैतासोबत होता तो फरारी झाला या केवळ एवढ्या मुद्द्यावरून त्या आरोपीला शिक्षा देता येईल का, याबाबत एक माननीय सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे आणि त्या न्यायनिर्णयाबद्दल आपण थोडक्यात बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाची अशी केस आहे, Chetan versus State of Karnataka, Chetan versus State of Karnataka दोन हजार पंचवीस सुप्रीम कोर्ट आहे. तर त्याच्यामध्ये कलम आठ इंडियन एव्हिडन्स ॲक्ट जे आहे तर त्या अनुषंगाने एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय दिलेला आहे. या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की the Supreme Court held that while mere absconding is not a conclusive proof of guilt. म्हणजे या केसमध्ये जो मयत व्यक्ती होता, ज्याचा खून झालेला आहे, तो व्यक्ती जो आहे तो त्याच्यासोबत दुसरा व्यक्ती जो होता तो त्या घटनेनंतर फरार होता आणि सरकार पक्षाचं असं म्हणणं होतं की हे हे दोघं जे आहेत ते एकत्रित जाताना आम्ही पाहिले होते, ज्याला लास्ट सीन एव्हिडन्स असं आपण म्हणतो, की शेवटचं नेत पाहिलेले जे आहेत ते नेत्र साक्षीदारांनी काही पाहिलं की या दोघांना एकत्रितपणे कुठं जाताना, वाहनातून जाताना, गाडीवर जाताना, फोर व्हीलरमध्ये जाताना किंवा चालत जाताना किंवा एखाद्या प्रायव्हेट व्हेकलनी जाताना, पब्लिक व्हेकलनी जाताना, आणि त्यानंतर त्यातील एक व्यक्ती जो आहे त्याच्याबद्दल हा असा गुन्हा घडलेला आहे आणि तो दुसरा व्यक्ती तेव्हापासून फरार होता. तर त्या मुद्द्यावर जी आहे ती शिक्षा देण्यात आलेली होती की जर का तुमचा काही गुन्हा नव्हता तर तुम्ही फरार का झालात. तर त्या अनुषंगानं माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये असं म्हटलेलं आहे की the Supreme Court held that while mere absconding is not a conclusive proof of guilt. म्हणजे केवळ या मुद्द्यावर जे आहे ते त्या आरोपीला शिक्षा देता येणार नाही की ती घटना घडल्यानंतर हा आरोपी हा फरार होता. माननीय सर्वोच्च न्यायालयानं त्याबद्दल एक्सप्लेनेशन देताना, खुलासा करताना, चर्चा करताना असं म्हटलेलं आहे, it is a relevant fact under section eight of the Indian Evidence Act. म्हणजे ते दोघं एकत्रित होते, त्यातले एकाबद्दल घटना घडली, दुसरा फरारी झाला, ही फक्त एक रिलेव्हंट फॅक्ट आहे, परंतु केवळ ॲब्स्कॉन्ड आहे या मुद्द्यावर शिक्षा देता येणार नाही. तर काय काय लागेल हे सुद्धा यामध्ये सांगितलेलं आहे. It is a relevant fact under section eight of the Indian Evidence Act when the accused is last seen with the deceased and fails to explain his subsequent absconding. तर आरोपीची काय जबाबदारी आहे, ही ॲडमिटेड फॅक्ट आहे त्या केसमधली की ते दोघं जण जे आहे ते शेवटचे एकत्र होते, त्यानंतर त्यातील एकाबद्दल घटना घडली आणि जो हा आरोपी आहे तो आरोपी हा ॲब्स्कॉन्ड झाला, फरारी झाला. त्यावेळी या दोघांना एकत्रित पाहणारे साक्षीदार आहेत, त्यावेळी या आरोपीचं हे काम आहे की तो ॲब्स्कॉन्ड झाला जे म्हणणं आहे सरकार पक्षाचं, तर तो खरंच फरार झालेला होता का, तो कुठं गेलता, काय झालं, त्याला असं कोणतं काम पडलेलं होतं की तो समोर आला नाही. त्याच्या अनुषंगाने असं म्हटलेलं आहे की when the accused is last seen with the deceased and fails to explain his subsequent absconding. त्यांनी त्यांचं ॲब्स्कॉन्डिंग जे आहे ते एक्सप्लेन केलं पाहिजे की तो नेमकं कुठं होता आणि त्याची या घटनेशी काही रिलेव्हन्सी नव्हती. म्हणजे जर आपण थोडक्या उदाहरणामध्ये पाहायचं झालं तर दोन व्यक्ती एकत्र निघाले, त्यातील एका व्यक्तीच्या बद्दल ही घटना घडली, दुसरा आहे तो तेव्हापासून गावीच नाही आणि संपर्क नाही, संपर्कात नाही, काही नाही, लोकांनी तर पाहिलंय ते दोघं जण गेले, त्यावेळी त्या आरोपीला खुलासा द्यावा लागेल की तो कुठं होता आणि त्याला एक्सप्लेनेशन द्यावं लागेल. Subsequent absconding such conduct corroborated by other evidence, आणि जो इतर पुरावा आहे त्याच्याशी तो सुसंगत असला पाहिजे, ती कारणं सबळ असली पाहिजे की या घटनेनंतर तो कुठं गेला होता किंवा शेवटचं त्या व्यक्तीसोबत होता, त्यानंतर त्या व्यक्तीबद्दल घटना घडली आणि त्यानंतर हा पण गायब झाला तर हा गेला कुठं होता, नेमकं काय कारण होतं जाण्याचं आणि जिथं गेला होता तो तिथं होता का, जे सांगत आहे तिथं होता का, तिथले काही पुरावे आहेत का, उदाहरणार्थ कामासाठी गेले, काय जे असतील ते त्यांची कारणं. पुढं असं म्हटले की subsequent absconding such conduct corroborated by other evidence justifies drawing an infer adverse inference and supports the conviction of murder. परंतु जर का आरोपी हा अयशस्वी झाले की बाबा शेवटचं दोघांना पाहिलंय, त्यातील एका व्यक्तीबद्दल घटना घडली आहे, दुसरे जे आरोपी आहेत ते ॲब्स्कॉन्ड झाले आणि त्या ॲब्स्कॉन्डिंगचं त्यांनी सफिशियंट किंवा पटणारं कारण देऊ शकले नाहीत की ते का फरार झाले. आणि या उलट जे सरकार पक्षानं पुरावा आणलेला आहे, जे जी चेन ऑफ एव्हिडन्स आणलेली आहे की जी असं दर्शवते की ह्या दोघंजणच लास्ट शेवटचं पाहिलं गेलं, त्यानंतर घटना घडली, हे फरारी झाले आणि इतर सर्व जो पुरावा आहे तो असं दर्शवतो की हा गुन्हा यांनीच केलेला आहे. त्यामुळं या अशा प्रकारामध्ये जेव्हा लास्ट सीन एव्हिडन्स असतो आणि शेवटचं त्या मैताच्या बरोबर पाहिलेलं आहे या मुद्द्यावरून एखाद्याला आरोपी केलेला असतं तर it is the bounded duty of the accused that he must explain that exactly where he went. तर तो ॲब्स्कॉन्ड नव्हता, तो फरारी नव्हता, तर तो या या ठिकाणी गेलेला होता, या या कामासाठी गेलेला होता. तो तो स्वतः स्वतःच्या त्या तो त्याला माहीत नाही त्या आरोपीला की दोघंजण एकत्र गेले, त्या मयत व्यक्तीला त्यांनी ज्या त्या ठिकाणी सोडलं आणि तो त्याच्या कामाला निघून गेला. We have no concern in respect of the act or offence committed against that particular deceased. आम्हाला माहीत नाही, आम्हाला पुढं काय झालं माहीत नाही, इथपर्यंतच आम्ही होतो आणि पुढं तर आम्ही ह्या ह्या गोष्टी सगळ्या करत होतो, इथे इथं होतो आणि आमचा त्या मृत्यूशी काही कन्सर्न नाही आहे. याच्याबद्दलचा पुरावा जो आहे तो आरोपीने त्यांच्या बचावामध्ये आणावा लागतो.
कारण हा जर पुरावा आणण्यामध्ये आणि तो सिद्ध करण्यामध्ये जर आरोपी फेल झाले तर अशा परिस्थितीमध्ये जे शेवटचं त्या मयत झालेल्या व्यक्तीला ज्याचा खून झाला आहे त्याला जर का शेवटचं ह्याच्यासोबतच पाहिलेलं असेल तर तो यांनीच केला असं चेंज जे आहे, असा जो आहे तो एव्हिडन्स. आणि जर का नेत्रसाक्षीदारांनी पाहिलेला असेल की आम्ही शेवटचं जाताना यांना बघितलं आणि त्यानंतर ही घटना घडली, त्यानंतर पुढं काय झालं माहीत नाही, तर लास्ट सीनच्या मुद्द्यावर त्या आरोपीला शिक्षा होऊ शकते असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. अपेक्षा करतो की माहिती आपल्याला आवडली असेल. माहिती आवडली असल्यास माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर जर आपण पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल तर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहेत ते आपल्याला मिळतील. आपल्याला या व्हिडिओच्या खाली जर हाईप नावाचं बटन दिसलं कलरचं तर त्यालाही क्लिक करा, कोणतेही पैसे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि मित्रांनो, आपण जर का फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.